नमस्कार, my stories कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एका मुलाची गोष्ट. एका गावात राम नावाचा एक मुलगा होता. तो नेहमी त्याच्या मित्रांबरोबर खेळण्यात आणि मजा मस्ती करण्यात दिवस घालवत असे. त्याला अभ्यासात किंवा इतर कोणत्याही कामात मन लागत नसे. त्याचे आईवडील त्याला खूप समजावत, पण त्याचा काही उपयोग होत नसे. एक दिवस गावात एक साधू आले. रामने त्यांना पाहिले आणि त्यांच्याजवळ जाऊन विचारले, महाराज, मी काय करावे म्हणजे चांगले जीवन जगू शकेल? साधूंनी त्याला स्मितहास्य करत उत्तर दिले, प्रत्येक कामात चांगले आणि वाईट दोन्ही असते. तू फक्त चांगले काम निवड आणि त्यावर लक्ष केंद्रित कर. त्यानंतर रामला हे बोलणे काहीसे कठीण वाटले. त्याने साधूंना विचारले, पण चांगले काम कसे निवडायचे? साधूंनी त्याला एक उदाहरण दिले. एका झाडाखाली दोन मुले बसली. दोन्ही एक मुलगा एक मुलगा फांद्या तोडून खेळत होता आणि दुसरा मुलगा त्या फांद्या गोळा करून त्यांची माळ बनवत होता. दोघेही वेगवेगळ्या गोष्टी करत होते, पण दोघांनाही आनंद मिळत होता. तू सुद्धा तुझ्या आवडीचे काम निवडू शकतोस आणि त्यात आनंद मिळवू शकतो. त्यानंतर रामने विचार केला आणि त्याला समजवले की त्याला खऱ्या अर्थाने कशात आनंद मिळतो आणि त्याने अभ्यासात लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली आणि लवकरच तो हुशार विद्यार्थी बनला. बोध. या कथेतून बोध असा आहे की प्रत्येकाला त्याच्या आवडीचे काम निवडण्याचा आणि त्यात आनंद मिळवण्याचा अधिकार आहे. आपण आपल्या कामावर लक्ष केंद्रित केले आणि त्यात प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.